ड्रीम फाउंडेशनच्या जिजाऊ महिला मंच आयोजित उपक्रमाचं ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं.
भाकरी फॅक्टरी निर्मित गरम भाकरी विक्री केंद्र शुभारंभ आणि सुशील स्पर्धा परीक्षा ग्रंथालय उद्घाटन देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते शनिवारी सकाळी ओम गर्जना चौक, जुळे सोलापूर येथील ड्रीम शिक्षण संकुलात पार पडला. यावेळी बोलताना सुशीलकुमार शिंदे म्हणाले, ड्रीम फाउंडेशन मागील अनेक वर्षांपासून भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्याकडून प्रेरणा घेऊन युवा शक्तीला बळकट करण्यासाठी अखंड कार्यरत आहेत. स्पर्धेच्या युगात युवकांना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, शेतकऱ्यांसाठी सेंद्रिय शेती, महिलांना स्वयंरोजगार आणि शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळावा यासाठी कोरडा पार्टी या अभिनव प्रकल्पातून आर्थिक सक्षमीकरण आणि रोजगार निर्मिती हे काम कौतुकास्पद आहे. डॉक्टर कलामांचे प्रेरणा घेऊन भतगुणकी यांनी आपल्या आईवडिलांच्या आशीर्वादानं चांगलं कार्य करत असून त्यांच्या पाठीशी सर्वांनी उभं राहावं असं सांगून डॉक्टर कलाम यांच्या सोबतच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि काशीनाथ भतगुणकी यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक केलं. तरुणांनी स्वयंरोजगारातून नव उद्योग निर्माण करून राष्ट्र उभारण्यासाठी योगदान द्यावं असं आवाहन केलं.
उपस्थित एक अतिशय छोटा पण अतिशय चांगला कार्यक्रम आज भतगुणगीने इथे आयोजित केलेला आहे. एक ध्येयवादी कार्यकर्ता म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो. मनामध्ये आलेली गोष्ट, विशेषतः शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांच्या मनामध्ये जी गोष्ट येते ती ती परिपूर्ण करून दाखवण्याचा ते प्रयत्न करत असतात. अशी आयुष्यामध्ये फार थोडी माणसं असतात की आत्ता त्याने सांगितलं की डॉक्टर कलाम हे त्यांचे एक अभूतपूर्व अशा प्रकारचे मूर्तिमंत आधार होते आणि त्यांनी काय केलं ते पण असं या आपल्या देशामध्ये कलाम कुठे आणि हे कुठे, पण त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन कलामांच्यासारखं जीवन जगण्याचा प्रयत्न ते करतात.
या कार्यक्रमास गजराबाई भतगुणकी, गुरुशांत भतगुणकी, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, सुरेश हसापुरे, उद्योजक राजू आसादे, सुनंदा भटकर, सिद्धराम दुनंगे, मल्लिकार्जुन नरोने, अशोक सोनकांतले, तानाजी पाटील, सचिन मस्के, संतोष धोत्रे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक वशिष्ठ सोनकांबळे यांनी केलं. प्रास्ताविक संयोजक काशीनाथ भतगुणकी यांनी केलं, तर आभार सिद्धाराम डुंगे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिजाऊ महिला मंच सदस्य आणि ड्रीम फाउंडेशनचे कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतला.
चे माजी गृहमंत्री सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांच्या शुभ हस्ते आपण भाकरी फॅक्टरीच्या विक्री केंद्राचं उद्घाटन केलं. त्याचबरोबर आमचे नेते, आमचे मार्गदर्शक, आमचे प्रेरणास्थान आदरणीय सुशील साहेब शिंदे साहेबांचा एक वेगळ्या दृष्टिकोनातून प्रेरणा घेऊन आम्ही काम करताना त्यांच्या नावाने सुशील स्पर्धा परीक्षा ग्रंथालय व अभ्यासिका याचं उद्घाटन साहेबांच्या हस्तेच आपण केलं. आज शनिवारी सकाळी साहेब इथं आले, आम्हा सर्वांना प्रेरणा दिले, मार्गदर्शन केले, शुभेच्छा दिले. त्याबद्दल ड्रीम फाउंडेशनतर्फे त्यांचा मी आभार मानतो.